आहे जरा.
आज आपण आलेलो आहोत अंधेरीच्या राजाकडे आणि हा अंधेरीतील सर्वाधिक प्रसिद्ध गणपती आहे आणि सर्वाधिक दिवसांसाठी गणपती हा राहतो. तर आज आमच्यासोबत अंधेरीच्या राजाचे सभासद आहेत, जे समितीमधून आहेत, आपल्याला थोडी माहिती देतील. तर काय सांगणार तुम्ही अंधेरीच्या राजाबद्दल?
अंधेरीचा राजा आपला नवसाला पावणारा आहे आणि आतापर्यंत जवळजवळ 59, आता हे 59 वर्ष आहे.
59 इयर्स, बापरे.
59 आणि लोक सगळे आवर्जून येतात दर्शनासाठी आणि सगळ्यांना त्याचा लाभ होतो.
हां. आणि मग हा किती दिवसांचा गणपती असतो?
हा गणपती आमचा संकष्टीला विसर्जन होते.
म्हणजे जवळजवळ 21, 20 ते 14 ते 15 दिवसांचा.
21 नाही, असं 14, 15 किंवा 15 किंवा नॉर्मल आहे.
म्हणजे नॉर्मल गणपती अनंत चतुर्थीला 10व्या किंवा 11व्या दिवशी जातात.
हां, अनंत झाल्यानंतर 4-5 दिवसांनी विसर्जन होते.
आणि आम्ही ह्याची अंधेरीच्या राजाची मिरवणूक पाहतो. जेव्हा आम्ही अंधेरीच्या राजाची मिरवणूक पाहतो, जेव्हा मिरवणूक निघते एकदम थाटामाटात निघते.
हो.
तर काय सांगणार मिरवणुकीबद्दल?
मिरवणुकीबद्दल सगळ्यांना सगळ्यांना इच्छुक असते. सगळे लोक आपली नाच गाणं करतात वगैरे, मजा करतात आणि विसर्जन चांगल्या रीतीने आमचं पार पडते.
पार पडतं. आणि आम्ही पाहतो अंधेरीचा राजा जेव्हा वर्सोवात येते तेव्हा हिंगलादेवी मंदिराकडे येते, तेव्हा एकदम धूमधडाक्यात त्याचं स्वागत होतं, लोक नाचतात.
हां. हो. हो, धूमधडाका. लोक नाचतात, रात्रभर चालत असतात. पूर्ण वर्सोवापर्यंत लोक चालत जातात आणि त्याचं मग विसर्जन आम्ही चांगल्या पद्धतीने करतो.
आणि आमचे कोली लोक जे आहेत, अंधेरीचा राजा आला की बोटी वगैरे बंद करतात, त्याच्यासाठी स्पेशल अरेंजमेंट करतात अंधेरीच्या राजांसाठी.
हां.
आणि मग अंधेरीच्या राजाचं वर्सोवालाच विसर्जन होते.
विसर्जन होते.
तुम्हाला कसं वाटतं, वर्सोवाला कसं विसर्जन करतात अंधेरीच्या राजाचं?
नाही नाही, ते खरोखर ते चांगल्या पद्धतीने विसर्जन करतात आणि त्यांचे खरोखर खूप खूप आभार मानायला पाहिजे, कारण दरवर्षी त्यांचं आम्हाला सहकार्य लाभते आणि चांगल्या पद्धतीने विसर्जन करतात. ते अक्षरशः बघण्यासारखं असते विसर्जन.
हां, आपण जेव्हा लोकं जातात लालबागच्या राजाचं विसर्जन बघायला, पण आम्ही आवर्जून सांगू इच्छितो की यावर्षी लोकांनी आपला अंधेरीचा राजा आहे त्याचं विसर्जन जरूर पाहावं.
जरूर पाहण्यासाठी यावं, खरोखर ते बघण्याजोगं असते आणि चांगल्या पद्धतीने ते विसर्जन करतात. वर्सोवातील लोकं आहेत ना सगळे आमचे, म्हणजे आमचे कार्यकर्ते तसे म्हणायला हरकत नाही, पण ते चांगल्या पद्धतीने विसर्जन करतात.
आणि आम्ही लोकांना माहिती देऊ इच्छितो की अंधेरीचा राजा हा नवसाला पावणार आहे.
हो.
तर मग नवस फेडायला कधी येतात लोकं आणि काय त्याच्यासाठी दिवस असतो का सेपरेटली?
नाही नाही, असं नवस असं नाही. आता समजा यावर्षी कोण एखादा नवीन व्यक्ती आली तर ती मग पुढच्या वर्षीची वाट बघते. समजा त्यांच्या काय मनोकामना असेल त्या पुऱ्या झाल्या की मग ते पुढच्या वर्षी येऊन कोण नारळ देतो, कोण साखर देतो, कोण लाडू, कोण मोदक, अशा पद्धतीने तिथे आम्ही तिथे वजन काटा ठेवला आहे. मग त्या पद्धतीने त्यांच्या समजा मुलाचं वजन असेल किंवा काय, त्याप्रमाणे ते त्यांच्या वजनाचं लाडू, मोदक, नारळ वगैरे जे काय असेल ते तिकडे गणपतीच्या चरणी अर्पण करतात.
मग हा जो प्रसाद येतो, चरणी अर्पण करतो आपला नवसाचा, तो तुम्ही काय करता, वाटता लोकांना की प्रसाद
हो, आम्ही तो प्रसाद आम्ही सगळ्यांना वाटतो. जे इकडे येणारे भाविक त्यांना वाटतो आणि इतर समजा काय समजा आम्ही नारळ उरले तर आम्ही त्याचे काय म्हणतो आपण त्याला ते हां, त्याचं ते आपण खोबऱ्याच्या चिक्या वगैरे बनवून आम्ही सगळ्यांना ते वाटतो.
करवंट्या वगैरे काढून वाट. आज आम्ही, सर आपलं नाव?
मी सुरेश नारायण फडतरे.
सुरेश नारायण फडतरे सर, आज आम्ही आपले खूप खूप आभार मानतो आणि खरोखर आज गणपतीला बिलकुल गर्दी नाही, नाहीतर अजून 2-3 दिवसांनी आले तर भरपूर रांग असेल, म्हणजे 2-3 तास जातील कमीत कमीत रांगेमध्ये.
नाही, नाही. आज काय, आज आत्ता पण आत्ताच आम्ही लाईन बंद केली. म्हणजे आता जवळजवळ आता हे शेवटची लाईन होती. तर तरी पण दररोज आमच्या इकडे नाही तर 2:30-3 वाजतातच दर्शनाला.
पण मी एक सांगू इच्छितो की आता आम्ही अंधेरीच्या राजाकडे आलेलो आहे. बाप्पांची मूर्ती बघून एकदम असं मन एकदम असं भरून येतं.
प्रसन्न होते.
मग बाप्पा गेले इथून की कसं वाटतं तुम्हाला मंडप खाली झाल्यावर? रडू येतं, अश्रू येतात डोळ्यात?
नंतर मग ते, हो, मग ते एकदम मनाला एकदम हे होते की एकदम भारावून जातो माणूस की बाबा आपण एवढे दिवस ते सेवा करतो आणि मग हे परत मग पुढच्या वर्षी वाट कधी.
पण बाप्पा आपल्याला येतात पुढच्या वर्षी आशीर्वाद द्यायला.
हो, पुढच्या वर्षी आपल्याला बाप्पा येऊन दर्शन देतात.
आणि अंधेरीचा राजा आपल्याला प्रत्येक वर्षी दर्शन द्यायला येतोच आणि नवसालाही पावतो.
नवसाला
आणि ह्या राजाची महती खूप महान आहे.
महान आहे, महान आहे.
आणि सर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल आणि आपले खूप खूप आभार.
नाही, thank you. Thank you.
Thank you.
नमस्कार.